तर मित्रांनो, आता सरांच्या आपण गोठ्यातले पूर्ण गाई वगैरे बघितलेलं आहे. त्यानंतर आपण आता चारा व्यवस्थापन वगैरे जे जे आपले क्वेश्चन आहे ते कव्हर करूया आणि मग व्हिडिओ थांबूया. सर, आता ब्रीडिंगवर वगैरे तर काम तुम्ही म्हणजे खूप छान वगैरे केलेलं आहे, पण मेन जो दुसरा दुग्ध व्यवसायाचा जो मेन पार्ट आहे समजा फिडिंग, चारा व्यवस्थापन जे आहे, ते तुम्ही कशा प्रकारे करता आणि खाद्य वगैरे कोणतं यूज करता, किती प्रमाणात यूज करता, लिटर मागं झालं, ट्रान्झॅक्शन पिरियड कसा सांभाळला पाहिजे जेणेकरून पुढच्या लॅक्टेशनला गाईच्या दुधामध्ये वाढ वगैरे होईल, हे जे नॉर्मल क्वेश्चन आहे. आणि मेन म्हणजे सायलेज वगैरे बाबतीत थोडक्यात सांगा काय यूज करायला पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर गोट्यात आहे ना हा फिडिंगचा रोल येतो. कारण जर आपल्याकडं चांगल्या ब्रिडिंगची गाय असेल तर बरेच जागेवर पाहिले मी की चांगल्या क्षमतेच्या गायी असून पण फक्त चारा व्यवस्थापन नसल्यामुळं चाऱ्यात ऊस असेल, वाडा असेल, हत्ती गवत असेल, हे बऱ्याच प्रमाणात घातल्यामुळं त्या कॅपॅसिटीनं दूध निघत नाहीत, असे पण गोटे पाहिले. तर सुरुवातीलाच मी असं ठरवलं होतं, गाई मोजक्या सांभाळायच्या, जेवढा चारा आहे तेवढ्याच गाई सांभाळायच्या, जास्त गाई सांभाळण्याच्या प्रयत्नात आपली ओढाताण करायची नाही. चारा म्हणजे देतानाच जेवढा चारा तसं चाऱ्याच्या हिशोबानंच गाई सांभाळल्या पाहिजेत, विनाकारण ओढाताण नाही झाली पाहिजे. आणि निसर्गाचा नियम आहे, जशी इंधन तशी ऊर्जा.
बरोबर.
तुम्हाला कितीही लोकांनी काहीही सांगू द्या, हत्तीगवताविषयी सांगू द्या किंवा नेपियर असेल त्याविषयी सांगू द्या, ऊसवाड्याविषयी सांगू द्या, जसे इंधन तशी ऊर्जा हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे ना जे आपला गोट्यात म्हणजे गायींचं इंधन काय आहे तर हा चारा आहे. तुमचा जितका चारा सकस असेल, पौष्टिक असेल, तितकंच दूध तुमचं पौष्टिक, सकस आणि कंटिन्यू एका लेवलनं, एका क्वालिटीनं, एका क्वांटिटीने निघेल. त्यामुळं चाऱ्यावर म्हणजे पहिलं लक्ष दिलं पाहिजे. तर चाऱ्यात मी murghas घालतो. 50% तर मुरघास कंटिन्यू असतो, मेथी घास असतो, हिरवी मका असेल, हिरवं कडवळ असेल तर ते पण घातलं जातं. आणि सुका चारा मग आपल्या ज्वारीचा कडबा असतो. तर हे दिलं देतो समजा. आणि तुम्ही म्हणाले तसं मुरघासचा विषय, तर मुरघास हा खूप गरजेचा आहे. कारण डायजेशनचा जर विचार केला तर मुरघाशिवाय दूधच निघत नाही. आणि ते गाईंचं झालं, पण आपल्याला पण आहे ना, जर मुरघासची जोड असली तर शारीरिक कष्टसुद्धा कमी लागतं. त्यामुळं मग गाईच्या गोट्यात म्हणजे आपल्याला शारीरिक कष्ट कमी झाल्यामुळं मग असा त्रास होत नाही. आणि गाई गोट्याला लोक वैतागतातच कशामुळं, तर फक्त कष्टामुळं. पावसाळ्याचे दिवस चारा काढण्याची अडचणी येते, त्यामुळं मुरघास गायींसाठी आणि मालकासाठी दोघांसाठी वरदान आहे.
बरोबर.
आणि फिडिंग बद्दल काय सांगाल समजा?
पशुखाद्य.
पशुखाद्य वगैरे.
हां, आता पशुखाद्य आणि सप्लिमेंट ह्या बाबतीत बराचसा गोंधळ बघायला भेटतो आपल्याला. तर मुळात काय झालेलं आहे, म्हणजे मी इतका म्हणजे तज्ज्ञ नाही इतका समजून म्हणजे लोकांना मार्गदर्शन करण्या इतका, पण माझा एक अनुभव सांगतो की सगळ्यात महत्त्वाचं आज जर चर्चा कुठं असेल तर पशुखाद्य, कारण 4-2 दूध उत्पादक एकत्र आले की त्यांचा पहिला प्रश्न असतो की माझं दूध कमी निघतंय, माझ्या दुधाला क्वालिटी नाही, तू पशुखाद्य कोणतं घालतो आणि मी कोणतं बदलू का पशुखाद्य, हे सगळ्यात महत्त्वाचं. मग त्याला दुसरा सांगतो की सप्लिमेंट हे चालू कर, ते चालू कर, त्या पावडरनं दूध वाढते, त्या पावडरनं म्हणजे असं क्वालिटी फॅट SNF वाढतोय, असं एक चर्चा सर्रास असते. लोकांना एक असं वाटतं की ते चमत्कार आहे, पण माझं मत आहे की खरा चमत्कार हा चाऱ्यात आहे. तर चारा हा आणखी लक्षात घ्या की चारा हा टनात लागतो गोट्यात, टनात. पशुखाद्य हे किलोत लागतं आणि सप्लिमेंट हे ग्रॅममध्ये लागते. पण सगळ्यात जास्त चर्चा आणि सगळ्यात जास्त दिशाभूल ही सप्लिमेंटमध्ये आणि पशुखाद्यात होती. तर माझं प्रामाणिक मत आहे की लोकांनी ना सगळ्यात महत्त्वाचं त्या मृगजळाच्या पाठीमागं न लागता पहिली गोष्ट आपल्या जो आपण चारा स्वतः तयार करणार आहे तो चारा सकस करा, तुम्हाला पशुखाद्यही कमी लागेल. मग तुम्ही जर पशुखाद्य तुमचा चारा निकृष्ट असेल तर तुम्हाला पर लिटरला 500 ग्रॅम पशुखाद्य द्यावं लागतं, तर त्या गाई दूध दूध देते. जर तुमचा चारा सकस असेल तर तुम्ही 400 ग्रॅम देऊ शकताय, 300 ग्रॅम देऊ शकताय. मी तर 250 पर लिटर 250 ग्रॅम ह्या हिशोबाने मी पशुखाद्य देतो, तरी माझे पूर्ण कॅपॅसिटीने दूध निघतं. मग आपल्याला विनाकारण पशुखाद्याच्या कंपन्या, पशुखाद्याचे डीलर हे मोठे करायचे नाही, त्यामुळं चाऱ्यावर लक्ष द्या. आणि राहिला गोष्ट सप्लिमेंटचा, तर सप्लिमेंटचा हा म्हणजे मी जबाबदारीने बोलतोय, हा भुलभुलैया आहे. जेवढं गरज आहे तेवढंच द्या. आज मार्केटिंगला विकाय बसलेले बरेच जण आहेत जे शेतकऱ्यांची मानसिकता ओळखून काहीही त्यांच्या माती मारलं जाते. की आत्ता काल परवाच माझ्याकडे एक जण आला होता, होमिओपॅथिकच्या गोळ्या आहेत आणि त्याला 5 लिटर दूध वाढतं, 10 गोळ्या चारा 5 लिटर दूध वाढतंय असं, म्हणजे मग ते लोक फसतात येतं. तर माझ्या मते अशा कोणाच्या ह्याला फसू नका, ते त्यांचं मार्केटिंगचं काम आहे, तो ते म्हणायचा आपला विषय नाही.
बरं.
पण एक सांगतो की बरेच उत्पादक अज्ञानी आहेत, ते त्याला फसतात. तर त्यासाठी ना सगळ्यात बेस्ट चारा, चारा जितका पौष्टिक कराल तितका तुमचा गोठा नफ्यात यायला चालू होईल.
मुरघास बद्दल बोलायचं झालं तर बरेच जण नुसता चाऱ्याचा पण करता, म्हणजे मक्का त्यात ऍड नाही करत, तर त्याबाबत हा त्या बाबतीत काय सांगाल?
हां हां कणीस काढून करते. हो हो. आता तसं म्हणजे मुरघास विषयी असं काय झालंय, आता मदने सरांनी एवढं महाराष्ट्रासाठी वेळ दिला, महाराष्ट्रभर फिरले, मुरघासविषयी महत्त्व सांगितलं, पण लोक आपल्याकडं म्हणजे ॲडव्हान्स पद्धतीने चालायला बघतात. म्हणजे हसायला येतं लोकांचं की मुरघास हा विषय बाजूला राहिला, मुरघासची संकल्पना काय आहे, मुरघास कशाचा असावं काय, अक्षरशः लोक कणीस काढून मकाचं मुरघास होतो का, परत आणखी वाड्याचा मुरघास होतो का, ऊसाचा होतो का, म्हणजे असं. तर असं नाही, टंचाईच्या काळात ठीक आहे, तुम्ही जी गोष्ट सेव्ह करून ठेवायची ती ठेवा, मान्य आहे. त्यावेळेस वाड्याचा करा, ऊसाचा करा, ठीक आहे. पण चांगल्या दिवसाला ज्याला खरंच ब्रिडिंगवर काम करायचं आहे, ज्याला खरंच ब्रिडिंगवर काम केलेलं आहे आणि त्यांच्या गोट्यात चांगल्या दुधाच्या गायी आहेत, त्यांना मात्र मकाचाच मुरघास केला पाहिजे. नाहीतर मग नुसतं आपण ते कसं एखाद्या ह्याला आमच्या इथे कार्यक्रम असतात असे की ते देवाचे कार्यक्रम जिथे बोकड कापलं जातं थोडक्यात, ते डवारा जेवण, तर तिथं 2 पीस टाकलेले असे तर मग एक परातभर रस्सा असतो, मग तसं ते बिगर कांसाच्या मुरघाचं होणार आहे.
हां, बरोबर.
हो.
आणि एक मेन म्हणजे ब्रीडिंग बाबत सांगा थोडं, का बरं काम केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कोणकोणते सिमन आपण भरू शकतो, कालवड संगोपन कसं करू शकतो आपण, जेणेकरून या येणाऱ्या कालवडी भविष्यात चांगल्या म्हणजे बॉडी स्कोअर म्हणता येईल, दूध वाढ ज्याला आपण म्हणता येईल, त्याबाबत थोडक्यात.
हां. आता ब्रीडिंग म्हणजे साधं सोपं असं, म्हणजे ब्रीडिंग हा एका भाषेत सांगायचं झालं ब्रीडिंगचा विषय तर अनुवंशिकतेत सुधार, चुका टाळून सुधारणा करणे, ह्याला म्हणजे ब्रीडिंग. आपल्या गोट्यात जी गाय आहे, समजा माझ्याकडे गाय आहे तर ती गायीला दूध कमी आहे, दूध वाढवण्यासाठी ब्रीडिंग. माझ्या गाईची कास खाली लोंबकळते, ती कॉम्पॅक्ट करायची, फिटिंगमध्ये पाहिजे, तर त्यासाठी ब्रीडिंग. तसा बुल निवडणे. माझ्या गाईचा कलर काळा आहे, दूध चांगलं देते पण कलर काळा आहे, मला तो कलर मला पांढरा पाहिजे समजा थोडक्यात, तर आपण तसा बुल सिलेक्ट करू शकतो, पांढरा कलर त्या होणाऱ्या कालवडीला येऊ शकतो.
बरं,
मग तिची उंची असेल, वजन असेल, हे जसं म्हणजे आपल्याकडे तंत्रज्ञान इतकं विकसित झालं की आपण तसे बुल चॉईस करू शकतो.
बरं.
तर आणखी त्याच्या पुढं की जर शिंग जाळायचा कंटाळा जरी आला तरी वर्ल्ड वाईडचे पाहिले मी की पी सिरीजचे बुल आहेत की त्यांना जन्मजात शिंग येत नाही.
अच्छा.
म्हणजे मलाही तो पहिल्यांदा ते असं म्हणजे वाटलं, म्हणजे अतिशयोक्ती वाटली की पी सिरीजचं बुलन याला शिंग जाळाय येणार नाही.
हम्म, हम्म.
आणि मी म्हणलं असं कसं होऊ शकतं, इतकं तंत्रज्ञान पुढं कसं जाऊ शकतं. पण स्वतः मी पाहिले स्टार पी असेल, मिलर पी असेल, ह्याचे सिमेंट भरले आमच्या दूध उत्पादकांना तर त्यांच्या वासरांना शिंग चालण्यात इतकं तंत्रज्ञान हे पुढे गेलेलं आहे.
हां.
त्यामुळे ना आपल्याला दुधात वाढ हवी असेल, मस्टटिसची प्रतिकारशक्ती वाढवायची असेल, प्रजनन काळ असेल किंवा मग फीड इफिशियन्सी म्हणतो आपण, कमी चारा खाऊन जास्त दूध दिलं पाहिजे, ह्या सगळ्यांसाठी ब्रीडिंग हा एकमेव पर्याय आहे.
आणि कालवड संगोपनाबद्दल कसं संगोपन करायला हवं? म्हणजे स्टार्टिंग पासून एक ना.
हा, कालवड संगोपन आता माझ्या आपल्या गोट्यातल्या पाहिलं तुम्ही कालवडी, तर त्या मी असं वेगळं काही केलं नाही, फक्त त्यांना सेपरेट एक 3 महिन्यापर्यंत कापकेज बनवलेलं होतं. तर कापकेजमध्ये त्यांना टोटली आणि एक 15 दिवसानंतर आपण त्यांना स्टार्टर फीड पशुखाद्य चालू केलं आणि एक 5 ते 6 लिटर दूध रोजचं.
पहिले काय म्हणले तुम्ही?
काप स्टार्टर,
नाही, त्याच्या पहिले
कापकेज म्हणजे वासरांसाठीचा कप्पा, आपलं वासरांसाठीची स्वतंत्र व्यवस्था जागा.
म्हणजे ते काय राहतं? हा हा, जागा. अच्छा अच्छा, कळलं.
हा, तर ते स्वतंत्र जागा पाहिजे त्याला. 24 तास समोर पशुखाद्य आणि पाणी हे 24 तास मिळालं पाहिजे, कारण ते लहान आहे, ते उड्या मारत मारत ते एक घास खाते, पाण्यात तोंड बुडवते.
बरोबर
तर असं पण लोक पाहिले की 2-2 महिने पाणीच देत नाहीत त्या वासरांना.
बरोबर.
मग ते पाणी प्यायला लागले, ते इतकं पाणी पिते 2-3 महिन्यानंतर की ते लाल लघवी पर्यंत पाणी पितेत. मग त्यांचे असे पोट सुटलं जातं.
कुठल्या
मग ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कालवड संगोपन आणि गोट्याचं खरं तर भविष्य हे कालवडीत आहे.
कालवड.
तर कालवड संगोपन हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा विषय आहे. पण त्याचाही साहेब काय झाले, त्याचा फायदाही काय झाला आहे की लोकांची मानसिकता ओळखून बऱ्याच कंपन्यांनी की आमचं हे औषध पाजा, ते औषध पाजा, त्यानं कालवडीचं वाढ होती, त्याचं वजन वाढते, हे असं काही. पण मी फक्त जर कालवड अशक्त असेल तरच त्याला काही जे काही टॉनिक थोडेफार असतील माझ्या अनुभवानं तेवढीच मी देतो, नाहीतर अजिबात.
हा हा
आता ते पलीकडचं फ्रिंजचं कालवड पाहिलं, त्याला मी काहीच दिलं नाही आणि देतही नाही.
हा हा, जर्सी.
फक्त काय होतं, पावसाळ्यात जर आत्ता विली, आता कसं लाडू लक्ष्मी व्हायला झाली, तिची कालवड पावसाळ्यात विल्यामुळं फक्त वासरू थोडंसं वजन घ्यायला थोडंसं अडचण येते, तर त्यावेळेस थोडेफार सप्लिमेंट द्या.
हा हा, बरोबर
पण विनाकारण गरज नसताना लोक सप्लिमेंट देते तिथं, त्याचा परिणाम उलट उलटा होतोय की त्यांची वासरं खराब होते ते.
बरोबर.
जर त्या कंपनीचं मत असेल 5 ml द्या पर डे, तर लोक म्हणजे जास्त चांगलं होण्याच्या ह्याच्या पोटी 10-15 ml देतात, असं पण होतं.
बरं.
तर तेवढे एक चुका टाळाव्यात.
आणि दूध वगैरे किती पाजलं पाहिजे, किती महिने?
दूध साधारण 5 ते 6 लिटर, जसं त्याचं वजन वाढेल तसं दूध थोडंसं वाढवायचं.
हा,
पण नंतर काप स्टार्टर चालू केलं आपण तर मग त्याची भूक जी लागलेली गरज आहे ती काप स्टार्टरमधून भागून जाते.
बागून जात. मित्रांनो, हे काही मुद्दे होते कालवड संगोपनाचे वगैरे, ब्रीडिंगचं पण सगळं जवळपास कव्हर केलेलं आहे. तुम्हाला सरांचं पूर्ण फार्म पण दाखवलं आहे. तर आपण शेडबद्दल माहिती घेऊया का पूर्ण यांचं शेड वगैरे, लांबी रुंदी वगैरे आणि जे आपण स्ट्रक्चर म्हणताय कशा प्रकारे केलेलं आहे त्याची माहिती घेऊ. तर मित्रांनो, जसं तुम्ही आता शेड बघताय, तुम्हाला पहिले बाहेरून दाखवून देतो. सर आता याची लांबी रुंदी वगैरे कशी आहे?
ह्याची लांबी 120 फूट मुक्त संचार सहित आहे आणि रुंदी 50 फूट ठेवलेली आहे.
50 फूट.
हो.
आणि नुसतं जे शेड आहे समजा गाईचं ते?
गाईचा शेड हा हे गव्हाणी जी जागा आहे ही 11 फूट ठेवलेली आहे.
हा हा, ही मधला स्पेस जो आहे.
मधला स्पेस हा 11 11.5 फूट आहे हा. आणि हा पाठीमागं एक 14 फूट ठेवलेले आहे.
आणि हे जे गाईसाठी मागचं गेलेलं आहे किती फूट आहे? 14 फूट.
14 फूट.
आणि त्यानंतर ही 2.5 फुटाची का गव्हाण समजा जे म्हणते ना
गव्हाण खाली गायींपासून 21 इंचावर इथपर्यंत ही.
मधून
हा, आणि ह्या म्हणजे चारा जे टाकतो हे 15 इंच ठेवलेले आहे.
15 इंच.
हो.
आणि जे समजा नुसता मुक्त गोठा आहे, आता ह्या गोठा नेमका किती गाई याच्यात हे करू शकता तुम्ही, सांभाळू शकता
तरी एक लहान मोठे 20 गायींपर्यंत आरामशीर म्हणजे कम्फर्टेबल राहू शकतो.
आरामशीर होऊन? आणि इकडं मुरघास वगैरे बी आता बॅगा भरलेल्या आहे. सर हे किती किलोच्या राहतात एक बॅग?
हे 50 किलोची बॅग राहते.
50 किलोची, म्हणजे डायरेक्ट मशीन म्हणूनच भरता ना?
50 किलो. हो हो, प्रेस करून येते.
आणि मक्का वगैरे कसं तुम्ही घरीच घेता शेतीत?
घरच्या शेतीत किंवा थोडंफार कमी कमी पडले तर मग आपण विकत पण घेतो.
विकत घेऊ शकता.
हो.
आणि हे जे कंपार्टमेंट वगैरे केले याचा कसा फायदा होतो बरं जे मध्ये?
आता हे कंपार्टमेंट मुक्त संचार करायची गरज असेल, करत असाल तर खूप गरजेचे आहेत. कारण ज्या त्या स्टेजची जर गायी असतील की दुधाच्या गायी असतील, समजा गाभण गायी असतील, हे असे गाभण हिपर असतील किंवा लहान कालवडी असतील, तर आपल्याला असे सेपरेट सेपरेट ठेवता येते.
बरोबर. आणि त्यानुसार मग फीड वगैरे बी वेगळं
मग त्यानुसार फीड असेल, चारा असेल, त्यांना त्या त्या प्रमाणात देता येतो.
देता येतं. त्यामुळं मग जास्त इकडं कोणत्या गाई कोणत्या गाईचं दुसरं फीड वगैरे खाऊन, म्हणजे त्यात जसं सांगते ट्रान्झॅक्शनच्या गाईला वेगळं फीड जाणार, काफ स्टार्टर जाणार, हिपर फीड वगैरे वेगळं जाणार, दुधाच्या गाईला वेगळं, त्या हिशोबाने असे कप्पे केलेले बघू शकता तुम्ही.
हा, हो हो, वेगळं देत आहे. हा, हिपरसाठी वेगळं, हा हा, वेगवेगळं देत. हो हो हो.
आणि आता तरी साधारण काय खर्च आला असेल हे बनवायला?
तरी साधारण एक <clears throat> 12 लाखाच्या पुढं खर्च झालेला आहे.
12 लाखापर्यंत. म्हणजे पूर्ण कामच नवीन झालेलं आणि म्हणजे बघायचंच काम नाही आता किती.
हो हो, आणखी थोडंसं काम राहिलेलं आहे.
हा, जसं तुम्ही माग बघताय आता पावसाळ्याच्या पहिले शेण उचलून घेतलं असं.
हा. हो, उचलून घेतलं. आता एक महिन्यापूर्वी आलेले इकडं शिफ्ट केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं शेण आहे पडलेलं, ते आता सध्या तर बाहेर बाजूला टाकायला चालू आहे.
हा हा, तर बघू शकता हा स्पेस 11 फूट आहे का?
11 फूट.
एवढा गरज पडते का थोडं जर?
तसं तर <clears throat> माझ्या मते आणखी एक 2 फूट 3 फूट पाहिजे होता जास्त.
हा का?
हा, 13-14 फुटापर्यंत पाहिजे. आता इथून पुढे जर कोण करणार असतील ना, तर माझी थोडीशी चूक झालेली आहे ती की 14 फुटापर्यंत ठेवा.
का बरं समजा कारण?
कारण इथं आहे ना, इथंच प्रशस्त भाग पाहिजे. पहिली गोष्ट, आता पावसाचे दिवस आहेत, चारा आपल्याला स्टोअर करता आला पाहिजे इथं थोडाफार, किंवा मग असं, कारण आता काय होतंय, आपल्या पायाखाली थोडासा चारा येतोय 11 फूट असताना पण.
अच्छा. हा हा हा, बरोबर.
पण थोडंसं आणखी 1, 2, 3 फूट असतं तर आणखी सोपं पडलं असतं.
आणि तुम्ही आता चारा वगैरे किती टाइम टाकता गाईंना?
2 टाईम, सकाळ आणि संध्याकाळ.
2 टाइम.
हो.
त्या पूर्ण TMR पद्धतीनं फीड वगैरे
हो, मिक्स करून, हाताने मिक्स करूनच सध्या चालू आहे.
मिक्स. आता खाद्य वगैरे कोणतं वापरते रे?
हो. खाद्य आपण फक्त गोळी पेंड वापरतो. आपण सरकी किंवा मग भुसा हे असं कोणतंच वापरत नाही, फक्त गोळी पेंड वापरतो.
गोळी पेंड कोणतंच नाही. गोळी पेंड आणि मिनरल मिक्सचर वगैरे
आता सध्या आम्ही बारामती ॲग्रोचं मॅक्स बुस्ट वापरतो गोट्यात, तर त्याचे चांगले रिझल्ट आहेत.
मॅगी.
आणि मिनरल मिक्सचर वापरतो.
तर
परत आणखी डायजेशन व्यवस्थित होण्यासाठी बफरसाठी कारगिलचं वापरतो.
बफर कारगिल मध्ये येतं का बफर?
परत हां, हो, येतं ना.
हा का? ते कसं पॅकिंग किती राहते?
हो. 1 किलो आहे, 5 किलो आहे, 20 किलो आहे.
5 किलो. आणि रेट त्याची
रेट तरी साधारण एक 150 रुपये किलोपासून पुढं आहे.
पुढं? आणि तरी किती देतात ते गाईला प्रमाण?
हो. 50 ग्रॅम.
50 ग्रॅम डेली का?
हो हो.
का दोन्ही टाइमच?
नाही, डेली डेली.
डेली डेली 50 ग्रॅम. तर असा विषय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चारा वगैरे तुम्हाला एकदा मुरगात दाखवून देतो मी. क्वालिटी वगैरे एकदम बारीक कटिंग वगैरे केलेलं आहे. त्यातच मक्काचे जे दाणे ते तुम्हाला दिसतील मिक्स झालेले. त्यामुळं गाईचं जे बॉडी स्कोर म्हणताय ते पण मेंटेन राहतं. त्यामागचं कारण म्हणजे मुरघासच आहे. आणि आता मेन विषय म्हणजे आता काही सेल वगैरे साठी आहे का अवेलेबल?
सध्या सेलसाठी नाही आहे. मागच्या 2-3 महिन्याखालीच 3 गाई सेल केलेले आहेत.
3 गाई सेल केल्या.
हो, सेल.
आता हे कसं यांचे घरीच तयार करायचं एक ब्रीड पुढं कालवडी या पुढं सेल वगैरे नाही करणार आहे का?
हो, घरीच तयार हो, घरीच तयार करतो वासराचे. नाही, सध्या नाही.
खाली झाले किंवा नाही सध्या नाही, कारण पहिले त्याला 35 प्लस आरामशीर दूध काढते.
हो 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 हो
बघू शकता मित्रांनो. आणि यांचे जे येणारे कालवट राहतील त्या मला तरी वाटतं 40 प्लस व्हायला पाहिजे पहिल्या वेताला समजा, संगोपन वगैरे चांगलं झालं तर.
हो, व्हायलाच पाहिजे. हो.
तर असा विषय होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. जसं तुम्ही बघितला असेल संपूर्ण माहिती आपण जवळपास कव्हर केली आहे. येऊ आपण एखाद्या दिवशी परत सरांकडे, जेव्हा एखादी गाय मिल्किंगला असेल त्यावेळेस लाईव्ह मिल्किंग किंवा ह्या खाली होती तेव्हा यांचं बी बघू एखाद्या टायमाला लाईव्ह मिल्किंग. सर नक्की बोला आम्हाला एखाद्या दिवशी, कारण सांगितल्यात आणि दाखवल्यात मोठा फरक राहतो नाही का?
नक्कीच नक्कीच. आता एवढ्या ह्या हो हो, नक्कीच बोलू परत पण नक्कीच या.
हा,
आणि एवढ्याशा व्हिडिओमध्ये दूधधंदा संपूर्ण सांगणं हे पण खूप मोठी कठीण गोष्ट असते. बऱ्याच गोष्टी राहून जातात.
कठीण गोष्ट आहे. बरोबर.
तर जर काही चुकलं असेल, जर काही माझ्या आणखी मला काही व्यवस्थित ह्याच्यापेक्षाही जर म्हणजे पाहणाऱ्यांकडं काही आयडिया असतील, सल्ले असतील तर अवश्य द्या. कमेंटमध्ये अवश्य हे करा. Thank you.